संपत वाघमारे, पत्रकार ज्येष्ठ आमचे गौतम बचुटे, तात्या गवळी आहेत आणि खतीब साहेब, हे सगळे पत्रकार बी आलेले आहेत. आम्ही आमची भूमिका पहिल्यांदा मांडतो. गेली जवळजवळ पाच ते सात वर्षापासून हा रस्ता अशा नादुरुस्त अवस्थेत आहे. केज विकास संघर्ष समितीनं अनेक वेळा या रस्त्यासाठी आंदोलन केलीत, उपोषणं केली, घंटानाद केला आणि तीन चार वेळेस रस्ता रोको केलेले आहेत. परंतु फक्त थातूर मातूर मुरुम टाकून कंपनीनं आमची दिशाभूल केलेली आहे. आम्ही आता एकवीस तारखेला जेव्हा निवेदन दिलंय, मेल पाठवले, तेव्हा कंपनीनं आता ही धावपळ सुरू केली आहे. पण आमचं म्हणणं आहे, कंपनीनं आम्हाला पूर्णपणे एम एस आर डी सीनं लेखी दिलं पाहिजे की आता हे पूर्ण म्हणजे आम्हाला कोर्टात जाता येईल पुन्हा ह्यांनी जर चाल केली तर. तुम्हाला माहिती किती जणांचे जीव गेलेले आहेत. तुम्ही फक्त दहा मिनिट वेळ द्यायला तुम्हाला प्रॉब्लेम वाटायला असेल. अनेकांचे जीव गेले त्या रस्त्यावर, अनेकांचे अपघात झालेले आहेत, अनेक लोकांच्या लूटमार झालेले आहेत, शेतकऱ्यांचे पूर्णचे पूर्ण लुटून नेलेले आहेत कट कट्टे सोयाबीनचे वगैरे. आमच्याकडे सगळं प्रूफ आहे या ठिकाणी, परंतु आजपर्यंत कोणीच दखल घेतली नाही. म्हणून आज केज विकास संघर्ष समिती पूर्ण ताकदीने या ठिकाणी आलेली आहे. आम्ही या भागातील नागरिकांना विनंती करतो, आम्ही तुमच्यासाठी रस्त्यावर आलेलो आहेत. कारण काय हाल झालेत माहिती आहे तुम्हाला. आता उगा पाणी मारल्यामुळं आज तुम्हाला प्रवास जरा बरा वाटला असेल, दररोजचा प्रवास तुम्हाला माहिती कसा तुमचा होत ते. म्हणून आम्ही हा रस्ता रोको या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी शासन, पोलीस सगळे येतील, त्यांच्याशी आम्ही पूर्णपणे लेखी घेतल्याशिवाय आम्ही कोणत्याही परिस्थितीत हे आंदोलन मागं घेणार नाही. म्हणून आम्हाला विनंती आहे, आम्ही कधी लोकांना त्रास देण्यासाठी आमचे आंदोलन नाही आहेत. फक्त थोडा संयम बाळगा, जर आयुष्यात लई पळताय थोडा आमच्यासाठी वेळ द्या. या ठिकाणी आपल्याला माहिती मंदिरापासून ते या ठिकाणी कळंबच्या या पलीकडल्या टोकापर्यंत मांजरा नदीच्या हा रस्ता पाच ते सात वर्षापासून ही अवस्था आम्ही बघतोय. प्रत्येक वेळेस कंपनीने आमची दिशाभूल केली आहे, करतो करतो म्हणत आम्हाला या ठिकाणी यापर्यंत आणलेलं आहे. आज मात्र आज अठ्ठावीस जानेवारी आहे, आम्ही कळंबच्या तहसीलदार साहेबांना, केजच्या तहसीलदार साहेबांना दोन्ही पोलीस स्टेशनला लेखी दिलेलं आहे. आम्ही रीतसर अधिकृतपणे आमचं आंदोलन लोकशाही मार्गाने आलेलो आहे. आम्हाला माहिती आहे रस्ता रोखणं लोकांच्या त्रासाचं आहे, पण आम्ही उपोषणं केली तर आमची दखल घेत नाही शासन, आम्ही घंटानाद आंदोलनं केली तरी दखल घेत नाही. आम्ही करायचं काय? या भागातील आमच्या केज तालुक्यातील लोकांना या भागातून कळंबला जावं लागतं आणि हा रस्ता पलीकडच्या बाजूला आमचा सार्वजनिक बांधकाम खात्याने बीड हद्द तिकडे सुरू होती म्हणून लिहिलंय, म्हणून केज विकास संघर्ष समितीनं हे हाती घेतलेलं आहे आणि कुणीतरी घ्यावा लागेल म्हणून आम्ही खरं तर आम्हाला काय केजून इकडच्या आमच्या लोकांना काही एवढंही नव्हतं, परंतु हा रस्ता झाला नव्हता म्हणून आज आम्ही हा रस्ता रोको आंदोलन करत आहोत. आमची विनंती आहे सगळ्यांना, आपण आम्हाला सहकार्य करावं. आम्ही या ठिकाणी आवाहन करतो तहसील
अहो सहकार्य काय करायचं? ह्याच्या अगोदर कुणी रस्ता रोको केला तर पैसे घेऊन गप्प बसलाय.
कोण होता हो शहाणा?
कोण होता काय माहिती, ह्यांनी रस्ता रोको केलेला आहे.
नाही नाही, लय लय बोलू नका, ऐका. या इथं कुणी केलेलं नाही आमच्याशिवाय, ऐका. आणि जर दोन बापाची अवलाद असेल, काय म्हणाला, दोन बापाची अवलाद असेल आमच्या
रस्ता रोको झाला, त्यांना चाळीस हजार रुपये देऊन का बसलाय.
कुणीच केलेलं नाही,
इकडे ऐका अगोदर, दोन बापाची अवलाद असेल असं
कुणीच केलेलं नाही,
आम्हाला सगळं
काही बोलू नका.
कुणीच केलेलं नाही.
तुम्हाला जायचं म्हणून जायचं असलं तर जा, आम्ही सोडतो.
कॅमेरा जायला नाही, आम्ही थांबायला आलो.
असं चुकीचं बोलू नका.
आम्ही बी वाहनावाले,
तुम्ही या फक्त आमच्याकडे, तुम्ही या.
अहो आम्ही बी वाहनावाले,
अहो
माननीय खासदार साहेब आले,
आम्ही आम्ही बी
तुमच्यासाठीच आम्ही हे करतोय,
खासदार साहेब आले, त्यांना सांगा.
वाहनावाले,
आता खासदार साहेब आले त्या ठिकाणी, तुम्ही तुमच्यासाठी आम्ही
तुमच्या तुमच्यासाठीच आम्ही हे रस्ता रोको केलेला आहे, आमच्यासाठी नाही.
आम्ही आम्ही बी वाहनावालेच ना, आम्ही
हा हा ना, मग तुमच्यासाठीच आम्ही रस्ता रोको करतो, आमच्यासाठी नाही.
मग मग तुमच्यासाठी आले तर तुम्ही बी जरा सहकार्य करा ना या ठिकाणी. आदरणीय खासदार महोदय माननीय बजरंग बाप्पा सोनवणे साहेब बी आलेले आहेत. आम्हाला या ठिकाणी या आंदोलनाला कदाचित साहेबांची मदत आहे आणि अनेक दिवसाचा प्रश्न त्यांनी सांगितलेला आहे अधिकाऱ्यांना, त्यांनी सुद्धा एम एस आर डी सी ला अनेक वेळा सांगितलंय, पण ही
त्यांना सुद्धा पत्र देऊन म्हणजे हे केलेलं आहे, कंपनीनं त्यांचा शब्द पाळलेला नाही खासदार
काय आता आता काय
नक्कीच पण
साहेबांना पण.
विषय
पाळला नाही.
हा.
आता काय विषय
आता साहेब आम्ही आता कंपनीला सांगितलं होतं मागच्या पंधरा दिवसाखाली निवेदन दिलं रितसर. कंपनीनं आम्हाला आता बी आता मुरुमाचं कारण सांगायचं की केस तहसीलदार साहेबांना जर परवानगी दिली तर आम्ही मुरुम ही करतो म्हणून.
नाही की ते त्यांना कोण आहे कंपनीच आहे की कोणी?
कंपनीचं आणि त्यांनी यायला पाहिजे, आम्ही त्यांना
आताच चालू केलं बाप्पा.
प्रत्येक वेळेस थातोर मातोर
सांगितलंय.
तो आता आपण काय निवेदन दिलं का?
उत्तर देऊन काहीतरी काम चालू करून हे केलं जातंय.
हो, निवेदन दिलंय.
निवेदन दिलंय का?
हा निवेदन देऊन दोन्ही तहसीलदारांना, दोन्ही पोलीस स्टेशनला, सगळ्यांना निवेदन, एम एस आर डी सी ला साहेब सगळ्यांचं निवेदन. आणि त्यांना म्हणलं बी होतं अकरा वाजता वेळेवर पाठवलं तर आम्ही आमचं आंदोलन जर सॅटिस्फाईड केलं आम्हाला तर लवकर वापस घेऊ आम्ही म्हणून त्यांना सांगितलेलं आहे. पण तरी त्यांचे प्रतिनिधी आणखी इथं नाहीये. आपण तहसीलदार साहेबांना एक आपल्या साहेब फोन
मी आलोय सर,
तुम्ही
करून सांगा.
तहसीलचं मी आलोय सर.
मी तुम्हाला ठीक आहे आता ऐका, आम्ही आज काय झालंय थांबा थांबा एक मिनिट, काय काय झालं काय का कुठल्या कंपनी ह्याच्यात आहे तुम्ही कुठले
तहसील आले झाले तहसील कर्मचारी. मागच्या वेळेस असं त्यांना फक्त पत्र देतात एम एस आर डी सी वाले
नाही तहसीलचं
तहसीलचे केस का तिकडली कळंब?
मामा थोडं असं बरोबर.
काय तुमचं काय रॉयल्टीचा वगैरे काय प्रॉब्लेम? कॉन्ट्रॅक्टरचं काम दिसायला चालू देतात, कॉन्ट्रॅक्टर नाही कोण
साहेब नाही, ते आता सकाळी मला सांगितलं की त्यांचं मुरुम नाही म्हणून.
नाही. ते काय झालं तुम्हाला सांगतो पहिले की ह्याचं टेंडर आता आपण प्रयत्न करून आता खासदार झाल्यानंतर हे सगळं करून एवढं टेंडर करून घेतलंय, त्याला टेंडर झालं, त्याचे पैसे झाले, पण त्या आणखी तो कॉन्ट्रॅक्टर कोण तो काम चालू करत नव्हता. त्याला मी परवाच्याच सांगितलं उद्या डीबीटीसी फाडणार आहे मला तुम्हाला सगळ्याला. तर त्याच्यानंतर त्यांनी ते आता चालू करायचं नाटक केलं दिसतंय काल परवा, तर ते आता दिसायला मला आता तीच मला चालू तरी झाले, पण ठीक आहे आपल्याला
हे चालू म्हणजे आमच्या निवेदनावरूनच चालू झालंय.
आणि तात्पुरतं त्या काट्या लावून बॅरी बॅरिकेटिंग केलं जातंय, प्रॉपर बॅरिकेटिंग सुद्धा केलं जात नाही.
ठीक आहे. तुमच्या तुमच्या ऐका ना, तुमच्या निवेदनावर का होईना काय अडचण नाही, तुमच्यामुळे जरी झालं तरी व्हायला पाहिजे पब्लिकसाठी आपल्याला.
पुन्हा होण्याचे मतलब आहे, आम्हाला काही नाही साहेब, म्हणजे आहे तुम्ही बी एक लोकप्रतिनिधी म्हणून.
हा आपल्याला काय कोणा कोण नाही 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 मी आता योगा प्रवासात आलो, मी आज तुम्हाला याच्यावर नाही.
नाही तुम्ही अकरा वाजता अजून भाव नाही हे टाकले ते बघितलं,
हा बरोबर, तुम्ही राईट टाइम आलात.
नाही नाही
मला माहित होत,
योगा टाइम आला बाप्पा.
असं का तुम्हाला माहित होतं?
लोकनेला पोस्ट टाकले होते, मला माहित होतं,
नाही, आम्हाला नव्हतं.
नाही नाही ठीक आहे, असं नाही, भावना सगळ्याच्या तीव्र आहेत, झालंच पाहिजे.
म्हणून तुम्हाला फोन करीत होतो मी. यामध्ये
तुम्ही मला सांगताल त्याच्यापेक्षा माझं सुद्धा भावना तीव्र की व्हायलाच गरजेचं आहे. पण हे आठ पंधरा दिवसात काम होईल असं मला मागं सांगितलेलं, पण आता होईल वाटतं.
कामच कंप्लीट करीत नाही, अकरा वर्ष झालं दोन टर्म झालं.
नाही पण आता का हा विषय दोन विषय आहेत त्याचे, तुम्ही समजून घ्या की हा जो विषय ही जी जुना रोड टॅकल करायसाठी आपण त्याला पैसे मंजूर केले आणि ते करून घ्यायला लागलो. तुझं कधी व्हायचं ते कॉन्ट्रॅक्टर होईल नाही तर खड्ड्यात जाऊ दे म्हणलं, इकडे चालू करू, इकडं आपण मंजूर करून घेतले, त्याचं टेंडर झालं, कॉन्ट्रॅक्टर कोण माहित नाही मला मला पण ते कोण
दोन वेळेस आमदाराला पत्र चुकीचं त्यांनी बनविले.
ते आलंय साहेब इथं दोनच मिनिट फक्त तुमच्या ह्याच्यात
हा आमदाराचा ह्याच्यात नाही संबंध येत.
नाही माग पत्र जे टाकायचे त्यांना बनवून घेतात.
झालं तर बरं. कंपनीचा कोण आलाय का इंजिनियर गणेश? मला ह्याच्यात टाकलेलं आहे मेसेज मध्ये गणेश कोण आहे ते?
हो माऊली, जाऊ द्यावं आम्हाला.
गणेश कुणी आलाय का?
लय दुरून आलोय, रातचं चाललंय.
एम एस ऑफिस का कोई आदमी है क्या?
इथं पंच्याहत्तर माणसं मेले तर तुम्ही आज गडबडीनं जाऊ नका, आज थांबा काय.
कशाचं पाहिजे त्याला? काय पाहिजे त्याला? कुठं जायचंय?
नाही नाही थांबा थांबा, बाहेरचे लोक आहेत,
हा,
हे सूक्ष्म थोडा याचा हे होऊ द्या, काहीतरी रिझल्ट निघू द्या.
आठवड्याला माणसं मरत येते, कोण बघत आहे?
आलं की लगेच हे करू नका. थोडं आम्हालाही थोडं जरा त्यांना जरा थोडस कळू द्या की लोक रस्त्यावर आहेत.
नाही त्यांना काय करणार आहे ते पब्लिक सगळे व्हिडिओ तुम्हाला येतील आता, चुकीचं नाही वाटत.
पंधरा.
नाही नाही हे तुम्ही तुमचा कुणी प्रेझेंट इथं रिप्रेझेंटेटिव्ह नाहीये, काहीच नाहीये, एक तर पाहिजे ना कोणीतरी, कुणीच नाही, असं कसं करताय?
आंदोलन चालू झाल्यानंतर काय पाठवून इतक्या लवकर त्यांचं
त्याच्यावर कारवाई करा. कोणाला नियुक्ती केलं होतं? अकरा वाजायचा टाइम होता, साडे अकरा वाजले बरोबर अकराला त्यांनी चालू केलं.
बरोबर थांबायला
मी आता योगायोग मी प्रवासी म्हणून आलोय, मी तिथं करतो त्यांचं हे, पण तुमच्याकडून जे येते तुमचे काही रॉयल्टीचं वगैरे कुठले काही विषय आहेत का काय, तर ते नियमाप्रमाणे जे असतात.
त्याला शोकस काढायला सांग.
गणेश म्हणून माझा फोन गाडीतला.
ए भैया चल पुढे पुढे पुढे, चला चला चला. गाड्या थांबू नका, पुढे पुढे चला, गाड्या थांबू नका, पुढे जावा.
ए, बाया, घे गाडी पुढे, बाया पुढे घे.
या की मोरे, या मग तुमचं वजन राहील.
आपण तसल्या गाड्यातच नाही.
हा, मग संध्याकाळी किती वाजता?
प्रतिनिधी काय येत नाही? प्रतिनिधी काय येत नाही?
पठाण.